क्लासेसमधल्या विद्यार्थिनीवरील लैंगिक छळाच्या प्रकरणाला आता राजकीय वळण लागलेलं दिसतंय. विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणाऱ्या आरोपीवरती राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप करत dhananjay munde यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandeep kshirsagar यांच्यावरती निशाणा साधला. तर sandeep kshirsagar यांच्या घराचा मालक कोण याचा शोध घ्यावा अशी मागणी सुद्धा धनंजय मुंडेंनी केली आहे. तसंच मुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar भेट घेऊन या सर्व प्रकरणाची चौकशी करावी, सीडीआर सुद्धा तपासावेत अशी मागणी सुद्धा dhananjay munde यांनी केलेली आहे.
या कोचिंगच्या मालकावर आणि पार्टनरवर ज्याचा राजकीय वरदहस्त आहे, जे लोक बीड लो विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, हे ह्यांनी मिळून केल्यानं कारस्थान आहे. sandeep kshirsagar आज राहतात, त्या घराचा मालक कोण आहे हे आपण शोधून काढावं. माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, त्यावर एस आय टी नेमावी आणि एक महिला I P S ऑफिसरच्या अध्यक्षतेखाली ही एस आय टी नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, फोन कसे गेले, सीडीआर चेक करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाही आहे. C D R plus I B I P D R check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल.
तर अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक छळाच्या प्रकरणामुळे बीडमधलं राजकारण आणि एकूणच वातावरण पुन्हा एकदा तापलेलं आहे. तिथल्या स्थानिक नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
हा आरोपी आरोपी असतो, तो राईट लेफ्ट हँड कोणाचा असतो याला अर्थ नाही. शासनाच्या दृष्टीने त्याच्यावर कारवाई तशीच झाली पाहिजे जशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या माणसाच्यावर कारवाई झाली पाहिजे. अत्यंत कट कठोर अशी कारवाई होईल.
मला वाटत नाही असं तथ्य हे प्रत्येक वेळी काय होतंय की कुठली काय घटना झाली की लगेच पटकन तर त्या विजय पवारांचे सर्वच पक्षाच्या लोकांबरोबर फोटो आहेत, अनेक लोकांबरोबर फोटो आहेत. एकही पक्ष मला वाटतं बीड जिल्ह्यातला शिल्लक नाही, सगळ्या पक्षाबरोबर फोटो आहेत. मग आता सगळ्या ज्यांच्याबरोबर फोटो आहेत ते सगळे जबाबदार करतात.
सगळे एका माळेचे मणी आहेत आणि सगळेच राजकीय दबाव करतात, आपला एक दबदबा तयार करतात आणि त्यातलाच हा एक प्रकार झालेला दिसतोय. म्हणूनच माझी मागणी आहे की sandeep kshirsagar यांचा सीडीआर तपासण्यात यावा आणि त्याच्यात जर ते दोषी असतील तर त्यांना नक्कीच एस पी कावत काही सोडतील असं मला वाटत नाही, पण म्हणूनच त्यांचं चौकशी ही झालीच पाहिजे.